महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी. ज्ञानोबारायांपासून ते नामदेव, गोरोबा, चोखोबा, कान्होपात्रा, जनाई मुक्ताई ते पार तुकोबारायांपर्यंत अनेक संतांनी इथल्या लोकांना सद्विचारांची शिदोरी दिली. समाजाला योग्य ती दिशा दाखवायचा प्रयत्न केला. प्रसंगी स्वतः कष्ट सहन केले, मात्र इतरांना भक्तीचा मार्ग दाखवला. लोकांच्या मनात या सर्व संतांविषयी अपार प्रेम आहे. यात सर्वात आधी अग्रभागी नाव येतं ते म्हणजे ज्ञानेश्वर माऊली. त्यांच्यावर केवळ आपल्यासारख्या सामान्यांचंच नाही तर त्या सर्व संत मांदियाळीचंही तितकंच प्रेम होतं. माऊलींचं श्रेष्ठत्व त्यांनीही मान्य केलं होतं. शके 1197 मध्ये श्रावण वद्य अष्टमी या तिथीला त्यांचा जन्म झाला होता. तारखेनुसार जर का आपण विचार केला तर 22 ऑगस्ट 1275 हा तो दिवस येतो असं म्हणतात. माऊलींची जन्मतिथी आणि भगवान श्रीकृष्णाची जन्मतिथी एकच आहे. तर माऊलींच्या जन्मोत्सवानिमित्त आज आपण काही संतांच्या रचना पाहणार आहोत, ज्यातून आपल्याला कळेल की इतर संत माऊलींबद्दल काय म्हणतात, त्यांना माऊलींबद्दल काय वाटतं. सुरुवातीला संत बहिणाबाई यांची रचना पाहू. बहिणाबाई या संत तुकारामांच्या शिष्या होत्या. काही वेळा कवयित्री बहिणाबाईंसोबत त्यांची गल्लत होते. मात्र दोघीही वेगवेगळ्या स्त्रिया असून दोघांच्या कालखंडामध्ये जवळपास 300-350 वर्षांचं अंतर आहे. असो, तर बहिणाबाईंचा अभंग पाहूयात. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तेणे रचिले ते आवार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपणा केल्या बोजा. संत बहिणाबाई यांची ही एक अप्रतिम रचना. यात वारकरी संप्रदायाची स्थापना ते विकास असा एक आढावा अतिशय उत्तम प्रकारे घेतलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यात बहिणाबाई साऱ्या संतांच्या कृपेमुळे वैष्णवांची एक इमारत आकाराला आली आहे असं म्हणतात. कोणतंही घर बांधताना तिचा पाया मजबूत असणं आवश्यक आहे. मात्र इथे बहिणाबाई वारकरी संप्रदायाला, वैष्णवांच्या मेळ्याला घराची नाही तर इमारतीची उपमा देतात. घरापेक्षा इमारतीचा पाया अधिक खोल, विस्तृत आणि मजबूत असावा लागतो. अशा पायाची उपमा त्या माऊलींना देतात. संप्रदायाला ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने एक अधिष्ठान दिलं. त्यामुळे संप्रदायाला निश्चित स्वरूप यायला मदत झाली. त्यांनी सद्विचारांचा, त्यागाचा आणि भक्तीचा असा काही पाया घातलाय की आज 700-750 वर्ष होऊनही वारकरी संप्रदायाची वीण जराशीही उसवली नाही. उलट ती दिवसेंदिवस अधिकच घट्ट होत आहे. यावरूनच माऊलींच्या कार्याचं महत्व किती मोठं आहे हे ध्यानात यावं. म्हणूनच बहिणाबाईंनी अतिशय समर्पक अशी उपमा दिली आहे. नामदेव आणि माऊली तसे समकालीन. माऊलींबद्दल जर सर्वात अधिक कोण्या संतांनी लिहिलं असेल तर ते आहे संत नामदेव.
आज आपल्याला माऊली आणि त्यांच्या भावंडांच्या जीवनातील काही मोजके प्रसंग तसंच इतर जीही काही माहिती मिळते त्याचं सारं श्रेय नामदेवांना जातं. ज्ञानोबा रायांचं गुणगान ते अनेक रचनांमधून करतात. त्यातलीच एक अतिशय सुंदर रचना म्हणजे काय सांगो देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी वदविले, कोठवरी वानू याची स्वरूप स्थिती, चालविली भिंती मृत्तिकेची, अविद्या मायेचा लागोनी दिवारा, ऐसे जगदुद्धारा बोलविले, नामा म्हणे यांनी तारिले पतित, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे. माऊलींनी आपल्या आयुष्यात जी दिव्य केली त्यांचं वर्णन या रचनेतून नामदेवांनी केलंय, ज्यात रेड्यामुखी वेद वदवणं असो अन्यथा मग निर्जीव भिंत चालवणं असो, अज्ञानाच्याही ठाई ज्ञानाचा पाझर फोडला आणि जे पतित आहेत, ज्यांना समाजात स्थान नाही त्यांनाही तारलं ते म्हणजे ज्ञानोबा असं नामदेव म्हणतात. आणि या सगळ्यांमुळे भक्तीचं श्रेष्ठत्व पटवून दिलं. हे सारं केवळ ज्ञानोबाच करू जाणे. पुढची अतिशय सुंदर रचना आहे ती संत चोखामेळा यांची. चोखोबांना समाजाने फार त्रास दिला. त्यांना विठुरायाचं दर्शन घ्यायचाही अधिकार नव्हता. त्याबद्दलची त्यांची स्थिती त्यांनी अनेक अभंगांमधून व्यक्त केलेली आहे. त्या संदर्भातला व्हिडिओ आपण पुढे पाहणारच आहोत. मात्र आता आपण जी रचना पाहणार आहोत ती ज्ञानोबारायांबद्दल त्यांच्या मनात असलेली भावना दर्शवते. कर जोडून या दोन्ही चोखा जातो लोटांगणे, महाविष्णूचा अवतार प्राणसखा ज्ञानेश्वर. संत चोखामेळा माऊलींचा प्राणसखा या अतिशय सुंदर शब्दात उल्लेख करतात. प्राणसखा म्हणजे अगदी प्राणापेक्षाही प्रिय असं त्याचं स्थान असल्याचं चोखोबांना वाटतं. ज्ञानोबारायांविषयी त्यांच्या मनात इतका आदर आहे की अगदी दोन्ही हात जोडून ज्ञानोबांच्या चरणी ते लोटांगण घालतात. संतांच्या मांदियाळीतील एक महत्वाचं नाव म्हणजे संत कान्होपात्रा. माऊलींची भेट झाली तेव्हा संत कान्होपात्रा भारावून गेल्या होत्या. आपलं जीवन धन्य झालं असं त्या म्हणतात. आपल्या रचनेत या संदर्भातल्या भावना त्या व्यक्त करतात आणि माऊलींच्या हातून घडलेल्या दिव्यत्वाचा अनुभव रेखांकित करतात. यासोबतच हे चौघ भावंड कोणत्या देवाचा अवतार आहेत हेही त्या सांगतात. माऊलींना त्या महाविष्णूचा अवतार म्हणतात. आपल्या रचनेतून त्या लिहितात, शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही, सोपान तो ब्रह्मा मूळ माया मुक्ताई, धन्य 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 निवृत्ती राया, धन्य ज्ञानदेव सोपान सखया, प्रत्यक्ष पैठणी भटा दाविली प्रचिती, रेडियाचे मुखे वदविली वेदश्रुती, 1400 वरुषचे तप्ती तीर रहिवासी, गर्व हरविला चालविले भिंतीशी, धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची, भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून या.
शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज माऊलींना कैवल्याचा पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा म्हणतात. त्यांच्या केवळ दर्शनाने सगळी दुःख दैना संपून जाते. माझा ज्ञानोबा सगळ्या विद्वानांचाही शिरोमणी आहे, ज्याला जे हवं ते देणारा चिंतामणी आहे, असं ते आपल्या रचनेत वर्णन करतात. ज्ञानोबांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीसाठी ते अत्यंत सुंदर शब्द वापरतात. ब्रह्म साम्राज्य दीपिका त्यांची अतिशय सुंदर रसाळ रचना पाहूया. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. साधकांचा मायबाप दर्शन हरे ताप, सर्वांभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जोका पूजास्थानी, चिंतकांचा चिंतामणी ज्ञानोबा माझा. चालविली जडभिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्या वेद बोलविला गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णिली गीतेची टीका, विठोबाचा प्राणसखा ज्ञानोबा माझा. गुरुसेवे लागे जाण शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा. पुढच्या ज्या संतांची रचना आपण पाहणार आहोत ते म्हणजे जगद्गुरू आहेत. आपल्या लक्षात आलं असेलच की मी तुकोबारायांविषयी बोलतोय. संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकोबाराय या दोन संतांना मराठी इतिहासात अनन्यसाधारण महत्व आहे. जगद्गुरू तुकोबाराय माऊलींना ज्ञानियांचा राजा म्हणतात. श्रेष्ठ व्यक्तीला राव अशी एक उपाधी दिली जाते. अशा सगळ्या रावांमध्येही श्रेष्ठ तो महान राव म्हणजे महाराव. माऊली अशा महारावांचे महाराजांचेही गुरु असल्याचं ते म्हणतात. अहो, ज्ञानोबा आपल्या पुढे मी अगदी वाहण्यासारखा म्हणजे पायातल्या पादत्राणासारखा आहे. इतकी आपली थोरवी आहे, त्यामुळे आपल्यासोबत माझी तुलनाही होऊ शकत नाही. इतकं मोठेपण तुकाराम महाराज माऊलींना देतात. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळगणे, इतर तुळणे काय पुढे. तुका म्हणे नेणे युक्तीची ते खोली, म्हणून ठेविली पायी डोई. या सर्वच संतांच्या अभंग ओवी रचनेवरून प्रत्येकाच्या मनात माऊलींविषयी असलेला अपार प्रेम, स्नेह, आदरभाव दिसून येतो. माऊलींचं श्रेष्ठत्व त्या सगळ्यांनीच मान्य केलं होतं. तेव्हा तुमच्या माझ्यासारख्यांची काय कथा? साऱ्या विश्वासाठी पसायदान मागणारी ती विश्वांची माऊली संपूर्ण मानवजातीसाठी वंदनीय होती आणि राहील. माऊलींच्या जन्मदिनानिमित्त आज आपण संतांच्या काही रचना पाहिल्या. आपल्याला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील हे आम्हाला सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास इतरांनाही पाठवा आणि जय हरी माऊली असं कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.